पुण्याच्या मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची दुर्घटना रविवारी सायंकाळी घडली. या घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय तर काही जण जखमी झाले आहेत. या जखमींवर सध्या तळेगावातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर घटनास्थळी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन, पोलीस आणि एनडीआरएफची टीम बचाव कार्य करत आहे. या घटनेत अडतीस जणांचा जीव वाचवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसंच काही जणांचा शोध अद्यापही सुरू आहे. दरम्यान ही घटना नेमकी कशामुळे घडली याबद्दलची अधिक माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. रविवारी ही दुर्घटना घडली. यावेळेस हा पूल जेव्हा कोसळला तेव्हा अनेक पर्यटक या ठिकाणी होते. याचे व्हिडिओ देखील आता समोर आले आहेत. या दुर्घटनेत सुमारे तीस ते चाळीस जण नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. तसंच रात्री उशिरा चार जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले.
अभी वापस कभी शुरू होने वाला है? कल कितना घंटा चला और आज कितना घंटा वापस अभी चलने वाला है?
अभी फिलहाल की जो इन्फॉर्मेशन आई है, तकरीबन तीन से चार आदमी अंदर फंसे हुए हैं, ऐसी इन्फॉर्मेशन जो लोकल है वहाँ से इन्फॉर्मेशन मिली है। तो इसके हिसाब से अभी जो गवर्नमेंट का जो भी रूल्स आए, रूल्स एंड रेगुलेशन है, उसके हिसाब से सर्च ऑपरेशन अभी स्टार्ट करने वाले हैं। थोड़ी देर में सब जो भी रिलेटेड लोग हैं वो यहाँ पे आने के बाद सब रेस्क्यू ऑपरेशन स्टार्ट होंगे।
अ, अभी कल कितना घंटा रेस्क्यू ऑपरेशन चला था?
कल लेट नाइट तक ऑपरेशन चालू चालू था। एनडीआरएफ की तरफ से जो पुल था वो निकालने का काम यहाँ पे शुरू था।
गेल्या दोन दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न बचाव पथकाकडून सुरू आहेत. दरम्यान पूल कोसळल्याची ही दुर्घटना नेमकी कशी घडली याविषयी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी माहिती दिली आहे. एएनआय या वृत्तसंस्थेशी बोलताना त्यांनी या पूल दुर्घटनेसंदर्भात भाष्य केलंय. मावळ तालुक्यातील कुंडमाळा येथे इंद्रायणी नदीवरील हा जो पूल आहे तो पूल शेतकऱ्यांना येण्यासाठी आणि जाण्यासाठी बांधण्यात आलेला होता. आज या ठिकाणी पर्यटक आणि दुचाकी वाहनांसह गर्दी झाल्यामुळे हा पूल कोसळला. एकाच वेळी शंभर ते दीडशे लोक एकत्र जमा झाल्यामुळे हा पूल कोसळला असं सुनील शेळके यांनी सांगितलं. तसंच या पुलावर दुचाकी स्वारांना प्रवेश नाकारत होतो, पण तरीही काही लोक दुचाकीवरून ह्या पुलावरून जात होते, अशी ही माहिती सुनील शेळके यांनी दिली.
नहीं, यहाँ पे जो आपको छोटा सा ब्रिज दिख रहा है वो यहाँ के फार्मर लोगों को जाने आने के लिए, पैदल जाने आने के लिए इसका पूरा तीस साल पहले अरेंजमेंट किया था। लेकिन यहाँ पे ज़्यादा पर्यटक लोग, टू व्हीलर वाले लोग उसके बीच में आके जिस टाइम आने का एक टाइम हुआ था, वो पूरा इकट्ठा सौ डेढ़ सौ लोग आने के बाद उसके ऊपर ज़्यादा लोड होके नीचे फैल गया है. अभी दो लोगों की मौत हुई है. बचाव कार्य यहाँ पे एनडीआरएफ का, पिंपरी चिंचवड पुणे कॉर्पोरेशन का पूरे तरफ से यहाँ पे सहयोग है. अभी तो फिलहाल में
अन्ना, क्या वजह है, क्या वजह है ब्रिज गिरने की? आपको क्या वजह लग रही है कि सब बहुत ज़्यादा पुराना था या उसके रिपेयर नहीं किए गए थे क्या?
नहीं, बीच बीच में हम लोग रिपेयर भी करते थे, लेकिन यहाँ पे पर्यटकों को यहाँ पे टू व्हीलर आने के लिए मचाव किया था, यहाँ पे प्रतिबंधन किया था, फिर भी लोग यहाँ पे आते तो अभी क्या ऐसा इंसिडेंट होना अच्छा नहीं है, लेकिन लोगों ने भी समझना चाहिए था.
नहीं, यहाँ पे इकट्ठा क्यों हुए थे लोग अन्ना? इकट्ठा सौ डेढ़ सौ लोग कैसे इकट्ठे हो गए थे?
यहाँ पे टूरिस्ट लोग सैटरडे संडे ज़्यादा करके टूरिस्ट लोग आते हैं, तो यहाँ पे टूरिस्ट लोगों को आजू बाजू में घूमने के लिए जगह है, वहाँ पे घूमना ठीक था, लेकिन ब्रिज के ऊपर आना मना होते हुए भी यहाँ पे आए, ये एक एक्सीडेंट यहाँ पे हुआ है.
दरम्यान या दुर्घटनेप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसंच मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केली आहे. दरम्यान राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी कुंडमाळा येथील दुर्घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. कुंडमाळा पूल दुर्घटनेतील मृत पावलेल्या कुटुंबियांना सरकारकडून पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जखमींच्या उपचारांचा खर्चही शासनातर्फे केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. पूल दुर्घटनेसंदर्भातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.